आज घडीला शिवसेना हा शब्द उच्चारला की त्यापाठोपाठ लगेचच ठाकरेंची की शिंदेंची हा प्रतिप्रश्न पडतो. त्याच शिवसेनेचा आज वर्धापन दिवस आहे, पण त्या शिवसेनेनं स्थापनेपासून ते आजपर्यंत अनेक वादळं झेलली आहेत. या पक्षात कित्येकदा बंड झालेत, कित्येकदा मोठमोठे नेते पक्षातून बाहेर पडलेत. राज्याचं राजकारण हादरवून सोडणाऱ्या कित्येक घटना घडल्या आहेत आणि या सगळ्या घटनांनंतर आज दुभंगलेल्या दोन्ही शिवसेना आपापला वर्धापन दिन साजरा करतायत. पण 1966 पासून ते 2025 पर्यंत शिवसेनेत कोणकोणत्या मोठ्या घडामोडी घडल्या, त्या पक्षाला कशा प्रकारे हादरे बसले याचा थोडक्यात आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARLive. तर 19 जून 1966ला ज्येष्ठ प्रबोधनकार ठाकरे यांच्या मार्गदर्शनातून दादरच्या एका छोट्या चाळीत मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारी मुंबईतली एक संघटना म्हणून शिवसेनेची स्थापना झाली. सुरुवातीच्या काळात ही संघटना केवळ मराठी माणसाला नोकरी मिळावी, महाराष्ट्रात मराठी माणसाला योग्य तो न्याय मिळावा याच उद्देशानं काम करत होती. पण स्थापनेनंतर अवघ्या 2च वर्षात शिवसेना निवडणुकीच्या रिंगणात उतरली आणि 1968च्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपलं वजन दाखवून दिलं. 1968ला शिवसेनेनं प्रजा समाजवादी पक्षासोबत युती केली आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरून पहिल्याच फटक्यात तब्बल 42 नगरसेवक निवडून आणले. तेव्हा शिवसेनेची केवळ मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात ओळख निर्माण झाली आणि स्थापना झाल्यानंतर 4 वर्षांनी म्हणजेच 1970च्या ऑक्टोबर महिन्यात वामनराव महाडिकांच्या रूपानं महाराष्ट्राच्या विधानसभेत शिवसेनेच्या पहिल्या आमदारानं पाय ठेवला. पण मंडळी, शिवसेनेचा हा पहिला आमदार नेमका कसा निवडून आला यामागे देखील एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. क्रांतिकारी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार कृष्णा देसाई यांची 5 जून 1969ला हत्या झाली. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी देखील या हत्येचा निषेध नोंदवला होता. मात्र डाव्या चळवळीतील नेते मंडळींनी बाळासाहेब ठाकरे यांनीच कृष्णा देसाईंची हत्या घडवून आणली असल्याचा आरोप केला, पण ते आरोप कधीही सिद्ध झालेच नाहीत. पण तरीही कृष्णा देसाई यांची आमदारकीची जागा रिक्त झाली असल्यानं त्या जागेसाठी पोटनिवडणूक लागली आणि 1970च्या ऑक्टोबर महिन्यात लागलेल्या त्या पोटनिवडणुकीत वामनराव महाडिकांच्या रूपानं शिवसेनेचा पहिला आमदार निवडून आला. शिवसेनेची राज्याच्या विधानसभेत एंट्री झाली. त्यानंतर राज्याच्या राजकारणात शिवसेनेचा आलेख दिवसेंदिवस वाढतच गेला.
त्यात शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात अगदीच मैत्रीपूर्ण संबंध होते. म्हणूनच कित्येकदा शिवसेनेनं घेतलेल्या भूमिकांचा काँग्रेसला फायदा होत होता. अशातच जेव्हा 1975मध्ये इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी लागू केली तेव्हा संपूर्ण देश इंदिरा गांधींच्या विरोधात एकवटलेला असताना शिवसेना हा एकमेव पक्ष आणीबाणीचं समर्थन करत होता. म्हणूनच आणीबाणीनंतर जेव्हा देशात निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेसनं शिवसेनेच्या विरोधात एकही उमेदवार उभा केला नव्हता. मात्र त्यानंतरच्या काळात राम जन्मभूमीवरून पेटलेल्या आंदोलनादरम्यान मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेनं हिंदुत्वाचा पुरस्कार केला. तेव्हा बाळासाहेबांच्या नेतृत्वातील शिवसेनेनं 1989ला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपसोबत युती केली आणि 1990च्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच शिवसेनेचे 52 आमदार निवडून आले. पण हा विजयाचा आनंद असतानाच आपल्याला विरोधी पक्ष नेतापद न मिळाल्यानं 1991ला छगन भुजबळांनी शिवसेनेत पहिल्यांदाच बंड केलं आणि आपण एकूण 18 आमदारांना घेऊन बाहेर पडत असल्याचा दावा केला. पण या बंडाच्या दुसऱ्याच दिवशी भुजबळांसोबत गेलेल्या 18 आमदारांपैकी 12 आमदारांनी परतीची वाट धरली आणि 6 आमदारांना सोबत घेऊन भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले. शिवसेनेला बसलेला हा पहिला मोठा धक्का होता. पण या धक्क्यातून सावरून भाजप शिवसेना त्यानंतर झालेल्या 1995च्या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर महायुतीची सत्ता आली. तेव्हाच मनोहर जोशी शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यानंतर तब्बल 39 वर्ष शिवसेनेसोबत राहणाऱ्या तत्कालीन विरोधी पक्षनेते नारायण राणेंनी शिवसेनेचं कार्याध्यक्षपद उद्धव ठाकरेंकडे गेल्यानंतर 2005च्या जुलै महिन्यात शिवसेनेत मोठं बंड केलं आणि तब्बल 22 आमदार आणि 5 खासदार आपल्या सोबत असल्याचा दावा केला. पण याही वेळेस छगन भुजबळांच्या बंडाच्या वेळी जे झालं तेच झालं. 8 आमदारांनी राणेच्या बंडातून माघार घेतली. पुढे त्याच वर्षी नोव्हेंबर महिन्यात खुद्द बाळासाहेब ठाकरेंचे पुतणे, ज्यांना बाळासाहेबांचे उत्तराधिकारी मानलं जायचं, अशा राज ठाकरेंनी अंतर्गत सत्ता संघर्षामुळे शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला. शिवसेना सोडत असतानाच माझा वाद विठ्ठलाशी नाही तर त्यांच्या भोवती असलेल्या बडव्याशी आहे, हे त्यांचं वाक्य तेव्हा गाजलं. त्यांची आजही चर्चा होते. तेव्हा त्यांनी आपल्यासोबत 16 आमदार असल्याचा दावा केला होता. या बंडानंतर अवघ्या काही महिन्यातच राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केली आणि आपली वेगळी चूल मांडली. त्यानंतरच्या काळातही शिवसेनेत कित्येक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर शिवसेनेची सगळी सूत्र उद्धव ठाकरेंच्या हाती आली. 2014च्या निवडणुकांनंतर 1989 पासून भाजपा शिवसेनेची युती तुटली. शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन महाविकास आघाडी स्थापन केली आणि राज्यातली कित्येक राजकीय समीकरणच बदलली.
त्यानंतर शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठं बंड झालं 2022च्या shivsena vardhapan दिनाच्या दुसऱ्याच दिवशी, म्हणजे 20 जून 2022ला विधान परिषदेची निवडणूक पार पडल्यानंतर राज्याचे तत्कालीन नगरविकास मंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकूण 40 आमदार आणि 13 खासदारांना सोबत घेऊन not reachable झाले आणि उद्धव ठाकरेंपासून वेगळं होत आपलीच शिवसेना खरी शिवसेना असल्याचा त्यांनी दावा केला. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी या बंडांची मुळं महाविकास आघाडीच्या स्थापनेत आहेत. उद्धव ठाकरेंनी आपले पारंपरिक शत्रू असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत संधान बांधलंय म्हणून आपण त्यांची साथ सोडल्याचा दावा केला होता. तेव्हा एकनाथ शिंदेंच्या या बंडानंतर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि एकनाथ शिंदे भाजपसोबत युती करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले. त्यानंतर बराच काळ खरी शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा याबद्दल कोर्टात लढा सुरू राहिला, पण अखेर सुप्रीम कोर्टानं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मान्यता दिली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात दोन शिवसेना अस्तित्वात आल्या. म्हणूनच आजही शिवसेना या शब्दाचा उल्लेख करतानाच शिवसेना ठाकरेंची की शिंदेंची असा प्रश्न पडतो. आज या वर्धापन दिनानिमित्त या दोन्ही शिवसेना आपापला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करतायत. मात्र हा सोहळा साजरा करत असताना एकमेकांवर टीका टिप्पण्या करणं आणि आपलीच शिवसेना खरी शिवसेना आहे असे दावे करणं आणि त्यावरून वाद पेटणं आता महाराष्ट्रातील जनतेच्या अंगवळणी पडलंय. तेव्हा शिवसेनेच्या आजवरच्या या वाटचालीबद्दल, या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.